जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपला सेकंड एपिसोड आहे आणि आज दिवसभर झोपूनच काढला, पण ट्रेनमध्ये काल खूप हालत बेकार झालेली. तर चला आज असंच फेरफटका मारूया आणि आज संध्याकाळी क्रिकेट खेळायचा प्लॅन आहे, तर क्रिकेट पण खेळूया. चला गाव एन्जॉय करा आज. मित्रांनो, इकडे आल्यावरती पूर्ण स्ट्रेस असतो, रिलीफ होऊन जातो आणि खूप शांतता आहे इथं. असं वाटतं वेळ थांबली आहे आणि ग्रेट फील होतं आहे, तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. चला गाव एन्जॉय करूया आज. आणि माझ्या मागे बघा तुम्ही, गण्या ये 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 ये. कोण गो काय ठोकता?
काय करू
आ फुल मेहनत
तुम्ही जरा मी दाखवते कसा करू कसा करू.
मेहनत करायला लागली फुल गावाला आल्यापासून.
दाखवला टीव्ही
काय गो?
मुंबईत बसायला असते
होय, राग लगेच येता तुका.
येतलोच.
भाऊजी काय हो भाऊजी भाऊजी दाखवता तुमका
हम्म बरं झालं पण ही भिंत बांधली.
काय हो तुमका दाखवता मी काम करतोय आता, बरोबर ना?
काय रे, काय चाय पिताना पुढे देऊन बसतात काय? ह्याचं नाव काय
बाबलो
आणि बाजूचा हा काळावाला, ह्याचं नाव काय काळावाल्याचं?
शिंग्या.
शिमग्या, शिंग्या गो काळग्या, बोको हराम या पक्को. गो येतच क्रिकेट खेळाक?
आमका नाही घेत ना,
हो नाही येत.
येत नाही ना, आमका घेत नाही.
चला जाऊया क्रिकेट खेळायला.
व्हिडिओ व्हिडिओ काढू नको आमची.
काय चालल्यात गो?
बाग बघायला.
तनू लाजताव
हय हय
गो पडशीत. काय लावलंय?
आली आहेत लाल राज्य किंवा कोथिंबीर लावली.
काय पण काय कांद्याची पात आणि बाजूची
हम्म. ही वांगी.
वांग्या.
हे बघ कोथिंबीर इकडे. ही कोथिंबीर आहे.
कोथिंबीर बरी इली.
हे बघ इथे मेथी घातलेली. मेथी नाही आली जास्त, कुठेतरी आली. हे मुळे आहेत. मुळे माहिती आहे?
हे अमनचा घर आहे ना, आणि बाजूचा पंढरी अप्पांचा.
हा
ओ पंढरी अप्पा नाहीत वाटतं
लागणार रात्री येते.
रात्री. हो कितक्याशे कुळी दिले.
खणाची आहेत ना?
येऊ मदतीक. आवाजात काय झाला?
हम्म, रामेश्वर.
मंदिराचं काम चालू आहे काय?
हो हो.
कधीपासून कामच चालू आहे मंदिराचं? होईत कधी?
वेळ लागता, चांगल्या गोष्टींसाठी वेळ लागतो.
हो,
चांगलं भक्कम बनवतं.
भडगावची वाडी भारी आहे पण तुमची.
मेले कसे बोंबटत. बाबू आवाज बघ कसं करता.
चला आता जाऊया क्रिकेट खेळायला.
रड अजून सगळे रड, सगळे रड रे, रड रड अजून रड. सिक्स हा आता चार म्हणजे नो. अरे
चौका नाही बाबा, हातीन दोन धावलं.
आणि तीन नऊ दहा एक बॉल दहा. आता ते तीन.
पळ तू दोन
चल चल चल, थांब धीरज. तीन. ओके.
शॉट. काय रे कुत्रो येलो काय?
ए मारू जाऊन होते की हालनाच के अकरा होय, पाच अकरा. एक गळ्याशी माहिती एक खालनाच के तीन तीन काढ.
बॉल फिरवता रे.
माहिती आहे त्या नो आम्ही देणार नाही कसं असं वाटणार ना.
एक दोन दोन काही एक बाहेर गेलो. सागऱ्या, ए सागऱ्या, बॉल असो येता असो पिरंगळी लागता.
दहा होय, चारात दहा,
हेडलॉक कसला
चारात दहा. सागऱ्यात पटना नाही सागऱ्यात सांगितलेला आम्ही.
चिडतो.
चिडतो सागऱ्या. चारात दहा.
जाऊ आता विकेट.
खेळ खेळ आपल्या आपल्या खालसून खेळ. तीन बॉल खालसून खेळ, पहिले दोन बॉल खालसून खेळ.
आमच्याकडे मा हिंदू वाढ नाही.
नो बाबला इथे इतक्यात काय करूच नको. शॉट शॉट, धाव तू, धाव तू. चल चौका.
जाऊ.
चार नो हे चावले, दोनच चावले.
शाबाश,
जरा सावध.
काय बाबल्या फाटे विकेट नाही, हा विकेट बाबल्या.
तीन तीन रन काढ, तीन तीन रन काढ, काय पडतोय त्या.
सावकाश खेळ आपल्या.
दोनच सहा, दोनच सहा आहेत. शॉट शॉट, धाव दादा, धाव.
चल दोन येतले, दोन तरी.
दोन दोन, येतो येतो.
तिसऱ्या सोड.
जा तू, जा जा जा. चार चार एक.
नो कसलो नो व्हड पुढे बसलोय, पुढे टप्पी हे मेले.
लाईनी जो.
चल धाव.
मित्रांनो, काळोख झालाय, घरी आलोय आणि संध्याकाळी मच्छर पळवण्यासाठी असे हे शेण जाळतात, तुम्ही बघू शकता.
हात लावू नको घाणीचे.
तर चला थोड्या वेळात व्लॉग एंड करूया आपण. चंपी चंपी खाजवता शा. मित्रांनो, सकाळी आपण पोचलो आणि आजचा दिवस झोपूनच काढला आणि संध्याकाळी थोडासा फेरफटका मारला आपण. तुम्ही बघितलं असेल, शेतामध्ये फेरफटका मारला आणि क्रिकेट खेळण्याचा आज खूप मजा घेतली आपण संध्याकाळी. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता. उद्यापासून आपले मेन व्हिडिओ येतील, तर शेवटपर्यंत चॅनलवरती असेच राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.